शिवसेनेच्या गुंड्यांचे भ्याड हल्ले खपवून घेणार नाही असे प्रतिपादन ॲडव्होकेट प्रफुल्ल चौहान यांनी केले आहे. यवतमाळ जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीच्या मतदानानंतर भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष श्रीराम मेलकेवार यांच्या पांढरकवडा येथील लोकांच्या जमावाने हल्ला केला. भाजपकडून शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांकडून हल्ला करण्यात आल्याची माहिती सध्या देण्यात आली आहे. मतदानानंतर रात्री पांढरकवडा येथे भाजपच्या उपाध्यक्षांच्या घरावर भ्याड हल्ला करण्यात आल्यावर शहरात सध्या तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. श्रीराम मेलकेवार यांच्या घरावर जमावाने दगडफेक करीत घरासमोरील वाहनांची तोडफोड केली. हल्ल्याच्या वेळी घरात असलेल्या महिलांनाही अश्लील शिवीगाळी करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. पांढरकवडा येथील भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीराम मेलकेवार यांचे निवासस्थानी 2 डिसेंबरच्या रात्री 11 12:30 वाजताच्या दरम्यान हा हल्ला करण्यात आला. या संपूर्ण घटनेची तक्रार श्रीराम मेलकेवार यांच्या पत्नी सौ ज्योती मेलकेवार यांनी पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. पोलिसांनी शिवसेनेचे गुंड अमर चोटपट्टीलवार व इतरांविरुद्ध संबंधित गुन्हे अंतर्गत कारवाई सुरू केली आहे. दरम्यान या घटनेनंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. शिवसेनेच्या गुंडांनी हे कृत्य खपवून घेतले जाणार नाही असा इशाराही दिला आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मागण्याचा अधिकार आहे आणि हा महोत्सव समझोतदारपणे साजरा करणे अपेक्षित आहे, परंतु अशा जिहादी शक्ती व त्यांच्या बळावर पोचलेल्या गुंडांना शिवसेनेने आवर घालावं. शिवसेनेचे असे गुंडे भारतीय जनता पक्ष मुळीच खपवून घेणार नाही, अन्यथा भारतीय जनता पक्षाला सुद्धा त्याच त्याच भाषेत उत्तर देईल असे ॲडव्होकेट चव्हाण यांनी ठणकावून सांगितले. चव्हाण यांनी शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वाने तातडीने या घटनेची दखल घेऊन आपल्या कार्यकर्त्यांना आवारा घालावा अशी मागणी केली आहे. यावेळी ॲडव्होकेट प्रफुल्ल चव्हाण यांनी दिलेली प्रतिक्रिया.
काल यवतमाळ जिल्ह्यामध्ये आटोपलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाला प्रचंड असं जनसमर्थन लाभलं, त्यामुळे अनेकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. काल पांढरकवडा येथे आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीराम मेलकेवार यांच्या घरावर काही शिवसेनेच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी 11:45 वाजता अटॅक केला. त्यावेळी घरात महिला होत्या, त्या महिलांना अश्लील शिवीगाळ करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांची जे वाहन होती, हॅरियर वाहन 407 FA, या सर्व वाहनावर दगडफेक करण्यात आली, घरावर दगडफेक करण्यात आली. या सर्व घटनेचे CCTV footage available आहे. या सर्व घटनेमुळे त्या घरातील महिला घाबरून गेल्या. त्यांनी हा प्रकार आयुष्यात कधी बघितला नव्हता. त्यामुळे सकाळी श्रीरामभाऊ मेलकेवार आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पांढरकवडा येथे पोलीस स्टेशन तक्रार दिली आहे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई सुरू आहे. परंतु या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं राज्यामध्ये सरकार आहे. शिवसेना हा आमचा मित्र पक्ष आहे राज्यामध्ये, परंतु आम्ही जसं मित्रत्व जपू शकतो तसं शत्रुत्वही जपू शकतो. त्यामुळे पांढरकवडा येथील जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्या बाबतीत मला जिल्ह्याचे नेते माननीय संजय भाऊ राठोड असो किंवा सर्व नेते असो, त्यांना अशी सूचना आहे की त्यांनी आपली तेथील पांढरकवडा येथील सर्व जे काही अवैध व्यवसाय करणारे बुकी, पैसे कमवून गब्बर झालेले सर्व जिहादी शक्ती यांना आटोक्यात ठेवावं, यांना आवरावं, अन्यथा भारतीय जनता पक्षालाही त्यांच्याच पद्धतीने उत्तर देता येतं. ही लोकशाहीचा महाउत्सव आहे, त्यामुळे त्या पद्धतीनेच तो लढला पाहिजे. अशा पद्धतीनं जर एखाद्या कार्यकर्त्याच्या घरावर हमला करून त्यांच्या आयाबहिणींना असली शिवीगाळ करून जर ही यांची ताकद दाखवायचा प्रयत्न करत असेल तर भारतीय जनता पार्टी 100% त्यांना त्याच भाषेत उत्तर देईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व शिवसेनेच्या नेत्यांनी की त्यांनी या सर्व प्रवृत्तीला आवर घालावा.